नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
विदर्भातील मोरे कुटुंबाची काशी, वाराणसी व महाकुंभ येथे भेट. नाशिक येथील मोरे परिवाराने महाकुंभ व काशीचे सांगितले महत्त्व. संपादक उद्धव फंगाळ व त्यांच्या कुटुंबियांनी काशी येथे जाऊन घेतले दर्शन. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक येथे राहणारे मोरे कुटुंब यांनी महाकुंभ येथे जाऊन स्नान केलं, तर काशी, वाराणसी या ठिकाणी जाऊन सुद्धा दर्शन घेतले. यावेळी Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी काशी येथे मोरे कुटुंबियांची भेट घेऊन काशी वाराणसी संदर्भात काही माहिती जाणून घेतली. तर संपादक उद्धव फंगाळ यांचे जावई रामा पुनवे व मुलगी प्रियांका पुनवे, स्वतः उद्धव फंगाळ व त्यांच्या धर्मपत्नी कालिंदा फंगाळ यांनी सुद्धा काशी येथे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले.
नमस्कार, आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्या भागातली म्हणजे विदर्भ किंवा महाराष्ट्रातले काही मंडळी आपल्या सोबत आहे, पण त्यांच्याशीही काही गोष्टी बोलूया. तेव्हा काशी या ठिकाणी दर्शनासाठी आलेले होतं. या ठिकाणचं महत्व किंवा ते कशासाठी आले, काय आत्मिक हे होते, आपण त्यांना बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव ताई तुमचं?
मी पूजा मतलाने. मी म्हणजे विदर्भाचे प्रॉपर तसं, पण नाशिकला सर्व्हिस करते महावितरणमध्ये.
विदर्भात कुठं?
आम्ही नागपूरला.
नागपूर.
नागपूरला.
आणि नाशिकला नोकरी करता?
नाशिकला नोकरी करतो.
इथं तुम्ही काशीला आले तर काय एक नेमकं?
आम्ही आधी प्रयागराजला गेलो. आता तिथले म्हणजे सगळेजण चालले आणि 144 वर्षानंतर जो कुंभमेळावा आला आणि आपल्याला ते म्हणजे लाभावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी आलो आणि काशीला पण म्हणजे यायचंच होतं, मग आम्ही रात्री काशीला आलो.
तुम्ही याच्या अगोदर काशीला आल्या होत्या का कधी?
नाही, याच्या आधी नाही. हा, ही पहिलीच वेळ आणि पहिलीच वेळ प्रयागराजला यायची.
इथून अयोध्या जाणार का मग आता?
नाही, आता उद्याचं रिझर्वेशन आहे आमचं.
पुढच्या दर्शनासाठी? काय नाव सर आपलं?
माझं नाव कृणाल राजेंद्रराव मोरे.
बरं, काय करता आपण गावावर?
मी माझा ट्रॅव्हल्स एजन्सीचा बिझनेस आहे नाशिक येवल्याला. नगरसूल म्हणून गाव आहे, तिथे हैदराबादवरून सर्व गाड्या येतात शिर्डीला जाण्यासाठी. तिथून आपला ट्रॅव्हल एजन्सीचा बिझनेस आहे.
तुम्ही महाकुंभाला आले होते काल?
महाकुंभला आलो होतो.
स्नान वगैरे, गर्दी काय होती?
स्नान वगैरे व्यवस्थित झालं, गर्दी नव्हती आणि व्यवस्थित स्नान झालं आमचं. 3 वेळा स्नान झालं गंगेत.
144 वर्षानंतर महाकुंभ आलेला आहे.
हा.
महत्व आहे, आगळं वेगळं महत्व आहे, काय सांगू?
144 वर्षानंतर हा महाकुंभ आला आहे आणि हा पूर्ण महाकुंभ होता. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की एकदा तरी सर्वांनी यावं आणि हा जो प्रसंग आहे तो 144 वर्षानंतर आलेला आहे, जो आज आजच्या पिढीला पाहायला मिळाला. येणाऱ्या पुढच्या पिढीला तो भविष्यात जे हे स्नान आहे भव्य दिव्य, हे पाहायला मिळेल की नाही याची तत्कदाचित गॅरंटी आहे, पण यावेळेस जे आपल्याला आलं महत्व ते सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि माझ्या मते सर्वांनी एकदा तरी महाकुंभामध्ये गंगेत स्नान करावं.
आपण काशी या ठिकाणी आलात आज.
हा.
काशीबद्दल काय सांगतो?
काशी म्हणजे ही एक <clears throat> काशीमध्ये यायचं वेगळंच निमित्त आहे. इथं आलं की एक मन प्रसन्न होतं. इथची जी पावर आहे ती वेगळी पावर आहे आणि शक्ती आहे. इथं स्वतः शंकर महाराज भोलेनाथ विराजमान आहे, त्यामुळे इथं आल्यानंतर एक वेगळी मनात शक्ती येते, पावर येते, आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिक शक्ती, पावर येते.
एक आध्यात्मिक
त्यामुळे इथं आल्यावर मन प्रसन्न होऊन जाते आणि जेवढे आपले अशुद्ध विचार आहे ते सर्व शुद्ध होऊन जातात आणि वेगळं प्रसन्न वाटतं.
इथले विदर्भातली मंडळी होती आपल्यासोबत, ते दोघे आलेले आहेत, नोकरी करतात आणि एक धार्मिक संस्कृती जागृत राहावी. महाकुंभ 144 वर्षानंतर येत आहे, त्याचं भाग्य त्यांना या ठिकाणी लाभलेलं आहे. काशी या ठिकाणी सुद्धा दर्शनासाठी आले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.